होटगी ते होटगी स्टेशन रस्त्याचं काम रखडल्यामुळे वाहनधारक आणि ग्रामस्थांची मोठी गैरसोय होत आहे. खोदकाम अर्धवट स्थितीत टाकून ठेकेदारच गायब झाल्याचं ग्रामस्थ सांगतायत.
होटगी तलाव ते होटगी आरोग्यवर्धिनी केंद्र या ठिकाणी 400 मीटरचा रस्ता खोदून ठेवण्यात आलेला आहे. याचबरोबर भीमनगर ते बालाजी मंगल कार्यालयापर्यंत रस्ता गत 2 महिन्यापासून खोदून ठेवण्यात आलेला आहे. मात्र या ठिकाणी अद्याप काम सुरू केलं नसल्यामुळं नागरिकांना मोठ्या त्रासाला तोंड द्यावं लागत आहे. यापूर्वी या खोदण्यात आलेल्या रस्त्यावरून वाहनं जाताना धुराळा उडू नये म्हणून 2 वेळा पाणी मारण्यात येत होतं. मात्र गत 15 दिवसापासून हे पाणी मारणं देखील बंद करण्यात आलेलं आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढत असल्यामुळं या ठिकाणी जड वाहनं जाताना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये धुराळा उडत आहे. याचा त्रास छोट्या वाहनधारक तसंच परिसरातील नागरिकांना सहन करावा लागत आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांची वर्दळ आहे. उखडलेल्या रस्त्यावरून 1 किलोमीटरचा प्रवास अतिशय त्रासदायक ठरत असल्यामुळं नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. दिवसभर उडणाऱ्या धुराळ्यामुळं नागरिकांना श्वसनाचे आजार जडत आहेत. जवळच दवाखाना असल्यामुळं येथील रुग्णांना देखील या धुराळ्याचा त्रास होत आहे. तरी हे रखडलेलं काम त्वरित मार्गी लावावं आणि तुर्तास या रस्त्यावर दिवसातून 3 वेळा पाणी मारण्यात यावं, जेणेकरून धुराळा उडणार नाही याची दक्षता संबंधित विभागानं घ्यावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.